बापाचा. आणि जर नाहीच मिळाला आम्हाला एस टी आरक्षणाचा शिक्का, जर नाहीच मिळाला आम्हाला एस टी आरक्षणाचा शिक्का, तर सरकार कान उघडून ऐका, तुमच्या थोबडावर सुद्धा मारू आम्ही बुक्का, तुमच्या थोबडावर सुद्धा मारू आम्ही बुक्का. आणि जर लागलाच लागलाच आमच्या स्वाभिमानाला धक्का, जर लागलाच आमच्या स्वाभिमानाला धक्का, तर हा महाराष्ट्र जाम करू अख्खा, तर हा महाराष्ट्र जाम करू अख्खा.
शेन मारो जय सेवालाल, शेन मारो जय सेवालाल. गोरून शिकवण देवाळो सेवा भाया, सुकेन हरो भरो करेवाळो वसंतराव नाईक, गोर शिकवाडी रो मुखिया काशीनाथ नाईक आणि तांडे तांडे ती नगरी नगरी ती आयवा मार शे गोर भाई बहनेन मारो जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. तो आज आपण कशा सारू जमेले हाय आपण माहीतच छ, तरी पुन्हा मग તમને ध्यान करन दुचू की लारे त्र्याहत्तर वर्षती लारे रे त्र्याहत्तर वर्षती आपलो बंजारा समाज संघर्ष करतो आरोचा, वनवास भोगतो आरोचा, तरी हाई सरकार आपण आपले हक्केर मागणी पूर्ण करो कोणी वर करता आज आपण शहर आता आरक्षणे सारू जमा मेलेचा. न गामेम न धड जंगलेम अशा अवस्था मायरो आपलो बंजारा समाज, अशा अवस्था मायरो बंजारा समाज वर्षानुवर्ष भारतीय संस्कृतीरो जतन करतो आयचं. अरे केरी समोरही न झुकेवाळो आपलो बंजारा समाज इंग्रजी समोर सुद्धा झुको कोणी. आपलो बंजारा समाज म्हणजे स्वाभिमानी समाज आणि एरो आपले गोर समाजन स्वाभिमान वाटेनच पाहिजे. अरे आपलो बंजारा समाज इंग्रजी समोर झुको कोणी वर करता इंग्रज लोक आपले गाव घालून सुरुवात करणार के. भाईयो, आपण जर अठराशे सत्तावन्न रो इतिहास सांभाळा तर फक्त चार मिनार माई, कतरा मिनार माई, कतरा मिनार माई, फक्त चार मिनार माही तीन लाख चौसष्ट हजार इंग्रज आपण कत्तल करताना मारे ते फक्त चार मिनार माई. वो इंग्रजन वो इंग्रजन चलो की पळो करताना सोडेवाळो हाई आपलो बंजारा समाजचा हाई वा ध्यानेम रे दो. वो इंग्रजन चलो की पळो करताना सोडेवाळो हाई आपलो बंजारा समाजचा ध्यानेम रे दो. वर करता मग कुचू वर वर करता मग कुचू की केरी समोरही न झुकेवाळो म्हणजे आपलो बंजारा समाज, केरी समोरही न झुकेवाळो म्हणजे आपलो बंजारा समाज, जीवेर परवा न करता स्वाभिमाना सारू लढेवाळो म्हणजे आपलो बंजारा समाज. इंग्रज, डच, फ्रेंच यासारख्या अत्याचारारो करताना काय म्हणजे बंजारा समाज.
बोल तार, तू बोल. आवाज बोलो मत कर रे बारकी. बोल बोल बोल.
केरी समोरही न झुकेवाळो म्हणजे आपलो बंजारा समाज. इंग्रज, डच, फ्रेंच यासारख्या अत्याचारारो करताना काय म्हणजे बंजारा समाज. एकी वाडी संयमेरो घाट म्हणजे बंजारा समाज आणि माणुसकी मोजरो म्हणजे बंजारा समाज. एकी वाडी संयमेरो घाट म्हणजे बंजारा समाज आणि सहसा लोईरो लाट म्हणजे बंजारा समाज. महाराष्ट्र माणुसकी मोजरो माप.
म्हणजे बंजारा समाज आणि तमेन मना आणि अख्ख्या महाराष्ट्र बाप म्हणजे बंजारा समाज. तमारो मारो आणि अख्ख्या महाराष्ट्र बाप म्हणजे बंजारा समाज. तमेनच कोणी तो आपले पूर्ण हिंदू धर्मेन हिंदू धर्मेन आमेली जे हिंदू तत्वेर जाग म्हणजे बंजारा समाज आणि तमारो मारो आणि अखंड भारत देशारो बाप म्हणजे बंजारा समाज. तमारो मारो आणि अखंड भारत देशारो बाप म्हणजे बंजारा समाज. अरे केरी समोर ही न झुकेवाळो आपलो बंजारा समाज इंग्रजा समोर सुद्धा झुको कोणी, पण इंग्रज लोक काय केले, एक ऍक्ट काढे, क्रिमिनल ऍक्ट, आणि हे ऍक्ट पूर्ण हिंदू धर्मे समोर पूर्ण हिंदू धर्मे समोर आपले बंजारा समाज आरोपी घोषित करणार के आणि वर नंतर वर नंतर जे बी आपले जातीम जन्मले हु जन्मताच आरोपी रे. वर करता इंग्रज लोक काय करायला लगे, आपले जाते छळ करेन सुरुवात करणार के आपले जाते छळ करेन सुरुवात करणार के. एकोणीसशे एक ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा निजामशाही रो काळ हेतो. हैदराबाद गॅजेट आपले बंजारा समाजार एस टी माई नोंदणी होती, पण काय हे की हैदराबाद संस्थानुसार राज्यात पुनर्निर्मिती ही आणि अठराशे अठराशे एकोणचाळीस ती महाराष्ट्रमा विदर्भ, खानदेश आणि मराठवाडा या महाराष्ट्र मायर नंतर आपलो एस टी मारो आरक्षण काढ नाके आणि आपण विमुक्त भटक्या जमातीम ढकल नाके. हाई आपले पहिलो अन्याय किदे, हाई आपले पहिलो अन्याय किदे, हाई आपले पहिलो अन्याय किदे. जर हैदराबाद गॅजेटेनुसार मराठा ओबीसी रो आरक्षण देतावर तो हैदराबाद गॅजेट आपले बंजारा समाजार एस टी माई नोंदणीचा आणि वच नोंदणीनुसार आपण सरकारने एस टी आरक्षणाची मागणी करायचा. वच नोंदणीनुसार आपण सरकारने एस टी आरक्षणाची मागणी करायचा आणि आपण हाई मागणी आपण हाई मागणी सरकारने पूर्ण कळूच कळोच. अरे जर एक विचार किदे जर एक विचार किदे तो एकोणीसशे पन्नास माहिती आपलो बंजारा समाजारो काही भाग आंध्रात छ, काही तेलंगणात छ, काही कर्नाटकेम छ, तो काही महाराष्ट्रेम छ. कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा ये राज्य मायरो बंजारा समाज एस टी छ. तो मारो सरकारेन प्रश्नच तर माझा सरकारला प्रश्न आहे की आमच्या समाजाचा काही भाग आंध्रात गेला, काही तेलंगणात गेला, तर काही कर्नाटकमध्ये गेला. या राज्यातला बंजारा समाज एस टी प्रवर्गात आहे, तर मग महाराष्ट्रातला बंजारा समाज हा विमुक्त भटक्या जमातीतच काय? हा माझा सरकारला पहिला प्रश्न आहे. हा माझा सरकारला पहिला प्रश्न आहे आणि याचं उत्तर सरकारला द्यावाच लागेल. माझा सरकारला म्हणणं आहे, आंध्रातला बंजारा समाज वेगळा आहे का? तेलंगणातला बंजारा समाज वेगळा आहे का? महाराष्ट्रातला बंजारा समाज वेगळा आहे का? कर्नाटकमधला बंजारा समाज वेगळा आहे का? भारतातला बंजारा समाज वेगळा आहे का? आमची चालीरीती एक आहे, आमची बोली भाषा एक आहे, आम्ही.
बंजारा बोलतो, आमचं खानपान एक आहे, आमचा पोशाख एक, आमची संस्कृती सुद्धा एक आहे, तरी सुद्धा तरी सुद्धा हा सरकार आमच्यात विविधता निर्माण करण्याचा प्रयत्न का करतो? हा माझा सरकारला दुसरा प्रश्न आहे आणि याचाही उत्तर सरकारला द्यावाच लागेल. सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. माझा सरकारला सांगणे की आमची बोली भाषा एक आहे, आमची संस्कृती एक आहे, आमचा पेहनाव एक आहे. आमच्या एकतेत आमच्या एकतेत तुम्ही विविधता निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. अरे जर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देता येतं तर मग आम्हाला का नाही? जर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देता येतं तर मग आम्हाला का नाही? आम्ही काय पाप केलेलं आहे? अरे मी तर सांगते, हा सरकार हा सरकार जाणून बुजून आपल्याला आपल्या हक्कांपासून वंचित करतोय. अरे जेव्हा आपल्याला शिक्षणाचं महत्व कळालं तेव्हा आपल्याला शिक्षणापासून वंचित केलं गेलं. जेव्हा आपल्याला आरक्षणाचं महत्व कळतं तेव्हा हा सरकार आपल्याला आरक्षणापासून वंचित करण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा हा सरकार आपल्याला आरक्षणापासून वंचित करण्याचा प्रयत्न करतोय. माझा सरकारला सांगणं माझा सरकारला सांगणं की बंजारा समाज काय झोपलेला नाही, तो आता जागा झालेला आहे. म्हणून म्हणून आमची एस टी आरक्षणाची मागणी पूर्ण करा, नाहीतर नाहीतर आम्ही येणारा सतरा सप्टेंबर हा साजरा करू देणार नाही. येणारा सतरा सप्टेंबर आम्ही साजरा करू देणार नाही. आम्ही प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्या तालुक्यात निषेध दाखवू, आम्ही काळा झेंडा दाखवू आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा काळा दिन म्हणून घोषित करू. आम्ही बंजारा समाज आमच्या हक्काचा उपभोगा मागतोय. आम्ही भीक मागत नाही, आम्ही कोणाच्या ताटातलं मागत नाही किंवा कोणाचं खरकट सुद्धा मागत नाही. कारण बंजारा समाज हा स्वाभिमानी समाज आहे. बंजारा समाज इतका लाचार सुद्धा नाही की कोणाचं खरकट मागेल. ही आमच्या हक्काची लढाई आहे आणि जोपर्यंत जोपर्यंत आम्हाला एस टी आरक्षणाचा शिक्का मिळत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही, तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. माझा सरकारला आता सांगणे की आम्हाला एस टी आरक्षणाचा शिक्का द्या, नाहीतर येणारा सतरा सप्टेंबर आम्ही साजरा करू देणार नाही. आणि आणि आम्ही प्रत्येक आम्ही प्रत्येक तालुक्यात तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात आम्ही मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा साजरा करू देणार नाही. माझा सरकारला सांगणं आहे कि अगर प्यार से मांगोगे तो जान भी हाजिर है, अगर प्यार से मांगोगे तो जान भी हाजिर है, वरना तलवारों से जंग लड़ना है हमारी परंपरा है या हमारी परंपरा है.
वाह वाह वाह. अरे आवाज दो, अरे आवाज दो.
आम्ही आम्ही ना कोणाच्या डोक्यावर हात ठेवून जगतो, ना कोणाच्या पाठीवर टॅग ठेवून जगतो. आम्ही बंजारा आहोत महाराजांचे, आम्ही बंजारा आहोत महाराजांचे. दुश्मनाचा बाप म्हणून जगतो, दुश्मनाचा बाप म्हणून जगतो. अरे मौत का डर तो उन लोगों को लगता है जिनके कर्मों में दाग हो. अरे मौत का डर तो उन लोगों को लगता है जिनके कर्मों में दाग हो. हम तो संत सेवालाल के भक्त हैं, हमारे खून में भी आग है, हमारे खून में भी आग है. क्योंकि एटीट्यूड हमारी आग है, इसलिए हमारे चरित्र पर दाग है. एटीट्यूड हमारी आग है, इसलिए हमारे चरित्र पर दाग है. दुश्मनों के लिए हम बाप हैं, क्योंकि पूरी दुनिया में बंजारों की धाक है, क्योंकि पूरी दुनिया में बंजारों की धाक है. वरकरता गोर भाईयो, आप तरी एक हो आयवा पिढी आपण स आपल्या पिढीनं आपल्या घडायचं. तम तरी साटा आणि भाटा फोडतानी तमार पिढी काढना के, पण आयवा पिढी आपण स आपल्या मन घडायचं. आई आपल्या हक्केर लढाई आणि एकजुटीती हे ना आपल्या लढेरच. भाईयो, तमने एक वात केच हायात केळू ना, पण तरी मग केरीचू की आपले बंजारा समाजेर एक चिमुकली अकरा ते बारा वर्ष एक चिमुकली दूध लेताना आपल्या घरे सामू परत रीती, पण काही हे की एक पारधी समाजेरो कुंडा वो पा अत्याचार करतानी वो पा अत्याचार करतानी वन पत्रे शेडेम ले जातानी वरो बलात्कार किदो.
हा हा बोल रोज बोल.
मार सरकारेन मार पोलीस प्रशासन विनंतीच, जोपर्यंत या जोपर्यंत या चिमुकली न्याय मिळेनी वतपर्यंत तम थांबेरची. आणि जर माझा पोलीस प्रशासनाला सांगणे, जर या चिमुकलीला न्याय मिळाला नाही तर हा बंजारा समाज पुन्हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. हा बंजारा समाज पुन्हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.